लेखन असेल, यूट्यूब चॅनल असेल, व्हिडिओ निर्मिती असेल, तर हे सगळं पूरक आहे. आणि हे जे आहे तुकाराम, ज्ञानोबा किंवा सावता महाराज, कबीर वगैरे यांना सोडून महाराष्ट्र आणि भारत नाहीच ना, नाहीच ना.
हो.
आता तुमचा जो टिळा सांगतो तो तेच सांगतो ना, तो वारकरी संप्रदाय जो आहे तो अध्यात्माचा तो तेच सांगतो. त्याच्यामुळे वेळ कसा मिळाला तर त्याच्यातच हे सगळं चालू. <laughs> त्याच्यामुळे फार काही खास करून वेळ, फक्त एक गोष्ट करायची. माझ्याकडे काही मित्र येतात, ते मित्र सांगतात हे असं म्हणतो, तो तसं म्हणतो, तो तसं म्हणतो, तो तसं म्हणतो. काही पाहुणे येतात, ते पाहुणे म्हणतात यानं असं म्हटलं, त्यानं तसं म्हटलं, याचं असं चालू आहे, त्याचं तेच चालू आहे. मी काय सांगतो, त्यांचं जे म्हणायचं असेल ते म्हणू द्या, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते थोडक्यात सांगा. याने काय होतं, आपला माइंड पण डायव्हर्ट होत नाही आणि ते मागच्यांचा विचारच करत नाही. मग ते काय रामकृष्णाला सोडलं नाही <laughs> तुम्ही आम्ही काय काहीच नाही. या भारताची लोकसंख्या 140 कोटी, आशियाची किती, जगाची किती, झाले किती, होणार किती. गाडगेबाबा म्हणतात ना एका कीर्तनामध्ये, त्यांना सांगितलं की बाबा बाबा तुमचा गोविंदा त्याला कुत्रा चावला आणि तो गेला.
हां.
तर बाबा म्हणाले, तो क्षणभर शांत बसले, कोकणात होते तेव्हा बाबा, क्षणभर शांत बसले आणि म्हणाले, मेले किती कोट्यानी कोटी, काय रडू एकासाठी.
हं.
एवढं आहे या जगामध्ये. <laughs> आपण काही फार लागून गेलो नाही आणि वेळ खूप कमी ना आपला, वेळ खूप कमी आहे आपला. त्याच्यामुळे ह्या बाकीच्या गोष्टीकडे जर वेळ दिला नाही तर आपला जो वेळ आहे आपल्या सकारात्मक कामासाठी काढता येतो आणि मला वाटतं तो वेळ वाचवावा सर्वांनी. Thank you.
Sir यातच.